नमस्कार मित्रांनो, आशा सेविकांना 5000 रुपये हे मिळणार आहे. त्या संदर्भात हा gr आहे. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2023-24च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा सेविका व गट प्रवर्तक यांना जानेवारी 2024 ते मार्च 2024 या कालावधीतील मोबदला रुपये 9519 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याचा gr हा दिनांक 4 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यात आशा सेविका व गटप्रवर्तक या कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा सेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण 58 सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा सेविका व गट प्रवर्तक या दोन्ही घटकाच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामाकरिता त्यांना दिनांक 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021 व दिनांक 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी 5000 व गटप्रवर्तक यांना 6200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आशा सेविका व गटप्रवर्तक यांना सन 2023-24 या आर्थिक वर्षात 50,777 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले आहे. त्या अनुषंगाने वित्त व नियोजन विभागाने पुढील 3 महिन्याकरिता माहे जानेवारी 2024 ते मार्च 2024 या कालावधीचे आशा सेविका व गटप्रवर्तक यांचे मोबदला अदा करण्यासाठी रुपये 9519 लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे 9519 लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाब ही शासनाने विचाराधीन शासनाच्या विचाराधीन होती. तुम्ही ते शासन निर्णयामध्येही पाहू शकता. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा सेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी दिनांक 23/2/2023 ते 24 मध्ये 30,000 लक्ष व पुरवणी मागणी मंजूर तरतूद रुपये 20,777 लक्ष अशी एकूण 50,777 लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर तरतुदीत आशा सेविका व आशा गटप्रवर्तक यांना जानेवारी 2024 ते मार्च 2024 या 3 महिन्याच्या कालावधीकरिता रक्कम 9,519 लक्ष इतकी रक्कम लेखांशीर्ष 2210H015 मधून वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. हा आशा सेविका व गटप्रवर्तक यांच्या संदर्भात असा हा महत्त्वाचा gr होता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.